लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे मात्र मीटिंग व्यवस्थित झालेली असते आणि आता अद्वैत आणि कला घरी आलेले असतात. तेव्हा मात्र सगळेजण डायनिंग टेबलवरच असतात आणि आता अद्वैत आपल्यासोबत मिठाईचा बॉक्स पण घेऊन आलेला असतो. त्याचसोबत तो सर्वांना म्हणतो की तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. तेव्हा मात्र सगळेजण आनंदाने त्याकडे बघतात. तेव्हा तो सांगू लागतो की आज स्वामीनाथांसोबत आपलं डील फायनल झालेलं आहे आणि एक ब्रांच आपली आता बँगलोरला सुरू होणार आहे. हे ऐकल्यावर मात्र सगळ्यांनाच खूप आनंद होतो आणि त्यामुळे आता अद्वैतसुद्धा त्यांना सगळ्यांना पेढे भरवू लागतो. तेव्हा मात्र आबा म्हणू लागतात की खरंच तू एकदमच छान काम केलेलं आहे आणि त्यानंतर तो सर्वांना पेढे भरवू लागतो. तेव्हा मात्र काका म्हणतात, पण फक्त पेढ्यांनी चालणार नाही, पार्टी तर द्यायलाच हवी. तर इकडे मात्र रोहिणीचं तोंड वाकडं होतं, कारण राहुल त्या मीटिंगला पोहोचलेला नसतो. दुसरीकडे आता कलाला सुद्धा आनंद वाटत असतो की आजोबांच्या मनासारखं झालेलं आहे. इकडे अद्वैत सर्वांना पेढे भरू लागतो. तेवढ्यात मात्र तो त्याच्या आईकडे पण जातो. आईला पेढा भरवताना आईसुद्धा त्याला पेढा भरवते आणि म्हणते की मला खरंच अभिमान आहे की तुझ्यासारखा मुलगा माझ्या पोटी जन्म घेतला म्हणून. असं म्हणून ती त्याचं खूप कौतुक करते आणि इकडे मात्र कलालाही त्याचा आनंद होतो. दुसरीकडे आबा सांगू लागतात की आता तुझ्या नवऱ्याचं हे कौतुक होत आहे, त्यामुळे तू आता छान गोडधोड काहीतरी बनव आणि देवाला नैवेद्य दाखव. तेव्हा मात्र सरोजला राग येतो आणि ती तेवढ्यात म्हणते, त्याची काही गरज नाही आबा, मला माहिती होतं की माझा मुलगा यशस्वीच होणार आहे म्हणून मी त्याच्या आवडीचे गुलाबजाम बनवलेले आहे, आलेच आत्ता घेऊन. आणि गुलाबजाम म्हटल्यावर अद्वैतला खूपच आनंद होतो. तो म्हणतो, खरंच आई, तू माझ्यासाठी गुलाबजाम केले आहे, मला खूप दिवसापासून इच्छा होती तुझ्या हातचे गुलाबजाम खायचे. तेव्हा मात्र सरोजलाही फार आनंद होतो आणि ती म्हणते, हो मी घेऊनच येते, तू थांब. दुसरीकडे मात्र कलाच्या माहेरी कलाची बाईक उचलून नेलेली असते, त्यामुळे आता काजल खूप चिडलेली असते आणि ती काही मुलांना जमा करून त्यांच्या हातामध्ये बॅट वगैरे देऊन त्यांना सांगू लागते की मान्य आहे आपल्यावर कर्ज आहे, पण कर्ज वसूल करण्याची ही कुठली पद्धत झाली? आपण कर्ज भरायला नाही तर म्हटलेलो नाही ना, पण कलाताईची बाईक ते आज घेऊन गेले आणि काही दिवसांनी ते अजूनही काही घेऊन जातील, हा अन्याय आपण सहन करणार नाही. तर चला आपण तिथे पतसंस्थेत राडा घालू. तर असं म्हणून सगळी मुलंही तयार होतात. इकडे मात्र तेवढ्यात आशा त्यांच्यापर्यंत पोहोचते आणि आशा तिथे पोहोचल्यावर आशा काजलचा कान पकडते आणि तिच्या हातातनं बॅट घेते. तेव्हा मात्र ती सगळ्यांना दम भरते की आपापल्या घरी चला, हे काय नाटक लावलं आहे, आणि काजलला सुद्धा ओढत ओढत घरामध्ये नेते. तेव्हा काजल म्हणते, आई मला फक्त तुमची दोघांची मदत करायची आहे आणि तू असं का करते आहे? तेव्हा मात्र आशा तिला समजून सांगू लागते, अगं बाळा असं नसतं, तू थोडंसं जबाबदारीने वाग. तू जर आता तिथे राहाडा घातला तर तूच सांग मला, पोलीस येतील आणि बाबांना घेऊन जातील. तर तेव्हा मात्र काजल अजूनच घाबरते. ती म्हणते, आई मी या गोष्टीचा विचारच केला नव्हता. तर आशा तिला समजून सांगते, अगं बाळा त्यांनी आपल्याला कर्ज दिलं आहे, आपण त्यांना कर्ज नाही दिलेलं, त्यामुळे आपल्याला थोडं विचार करूनच वागावं लागेल, असं ती काजलची समजूत काढू लागते आणि काजललाही ते म्हणणं पटत असतं. दुसरीकडे मात्र कला अद्वैतच्या रूममध्ये कला आपल्या गादीवर बेडशीट नीट करत असते आणि त्यामुळे नीट करण्यासाठी ती बेडशीट उचलते आणि जोरात झटकते. मागे मात्र अद्वैत बसलेला असतो, याकडे तिचं लक्ष नसते आणि ती सर्व कचरा आणि घाण सगळी अद्वैतच्या डोळ्यात आणि चेहऱ्यावर उडते. त्यामुळे तो थोडा तिच्यावर चिडतो. परंतु ती समजून सांगते की मी काय मुद्दामून केलं नाही, मला हे साफ करायचं होतं म्हणून मी केलं. तर त्यावर तो म्हणतो की तू मुद्दामच केलं. आणि तेवढ्यात दरवाजा वाजतो आणि कला मात्र दरवाजा उघडायला जाते तर तिथे नयना आलेली असते. तर नयनाला विचारून बघून ती म्हणते की तू ह्या वेळेला का आली आहेस, काय काम आहे, तुला काही हवं आहे का? तर तेव्हा नयना तिला काही उत्तर देत नाही आणि डायरेक्ट त्यांच्या रूममध्ये शिरते. आणि रूममध्ये गेल्या गेल्या तिचं लक्ष मात्र दोघांच्या गादीकडे जातं. बेडवर मात्र फक्त अद्वैतच झोपल्याची तयारी दिसते आणि खाली मात्र कलाची गादी दिसते. हे बघितल्यावर मात्र आता नयनाला मनातून खूपच आनंद होतो. परंतु आता नयना डायरेक्टच अद्वैतशी बोलायला जाते आणि ती अद्वैतला म्हणते, अद्वैत मला आपल्या न्यू कलेक्शनमधला एक नेकलेस हवा आहे. तर तेव्हा मात्र अद्वैत जोरात म्हणतो, काय? तर ती म्हणते, हो मला नेकलेस हवा आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो, मग तुझ्या नवऱ्याकडे माग ना, माझा काय संबंध आहे तुझ्याशी, असं म्हणून तो तिला जोरातच फटकारतो. तर तेव्हा मात्र ती पुढे बोलणारच तर इतक्यातच कलामध्ये पडते आणि ती म्हणते, हे बघ खूप उशीर झालेला आहे, मी या विषयावर नंतर बोलते. तरीसुद्धा नयना ऐकायला तयार नसते. ती म्हणते, हो मी जाऊन झोपणारच आहे आणि तू माझी काळजी करू नको, पण मला आत्ताच बोलायचं आहे, तू बोलशील की मी बोलू? तर तेव्हा कला पुन्हा पुन्हा मध्ये बोलून तिला सांगत असते की आत्ता खूप उशीर झालेला आहे, मी नंतर बोलेल अद्वैतशी, तू जा इथनं. तर तेव्हा मात्र कसंही करून ती नयनाला तिथनं घालवते. परंतु जाताना नयना तिला ब्लॅकमेल करून जाते की बघ आजच्या आज निर्णय व्हायलाच हवा. हे मात्र अद्वैतच्या लक्षात येतं. त्यानंतर आता नयना निघून जाते आणि कला दरवाजा बंद करते आणि अद्वैत ती गेल्यानंतर तिला विचारू लागतो की ही असं का म्हणत होती? तर तेव्हा कला म्हणते, तुला तर तिचा स्वभाव माहिती आहे ना. तर तेव्हा तो म्हणतो, हो बरोबर आहे, ते कळलं मला की तिला नेकलेस हवा आहे, पण ती तुला ब्लॅकमेल का करत होती? आता कला मात्र सत्य सांगू शकत नाही म्हणून ती त्याच्यापासून सत्य लपून ठेवते आणि ती म्हणते की अरे राहुलला सुट्टी पाहिजे होती ना, म्हणून ती तुला विचारायला आली. तुला तर माहीत आहे ना की राहुल काय तुला डायरेक्ट बोलणार नाही, त्यामुळे ती स्वतः विचारायला आली. त्यांना जरा बाहेर फिरायला जायचं होतं म्हणून सुट्टीच्या निमित्ताने ती तुझ्याशी बोलायला पण आली होती.
असं म्हणून ती त्याची समजूत काढते. परंतु अद्वैतला मात्र या गोष्टी थोड्या खटकतात, म्हणून तो पुन्हा विचारतो, पण मला असं का वाटतंय की ती तुला ब्लॅकमेल करत होती? तर तेव्हा कला पुन्हा म्हणते, जाऊ दे आता तू झोप, खूप उशीर झाला आहे, असं म्हणून ती त्याला झोपायला लागते. मात्र आता दोघेजण झोपी गेल्यावर इकडे मात्र कलाची बेडशीट थोडीशी गोळा झालेली असते, त्यामुळे अद्वैतला काही झोप येत नाही आणि आता अद्वैत मात्र तिला काठीने उठवण्याचा प्रयत्न करतो. तेवढ्यात ती उठते आणि ती त्यावर खूपच चिडू लागते की का उठवलंस तू मला? तर तो सांगतो, ती जरा तुझी बेडशीट गोळा कर ना. तर ती चिडते आणि ती म्हणते, तुला काय होतंय, माझी बेडशीट आहे ना, आणि असं म्हणून ती झोपून जाते. परंतु अद्वैतला ते सहन होत नाही, म्हणून तो पुन्हा पुन्हा तिला उठवतो आणि म्हणतो, प्लीज जरा नीट कर ना, काय 1 मिनटं लागेल, मला झोप येत नाही का असं बघितल्यावर. तर तेव्हा मात्र ती ती बेडशीट काढते आणि फेकून देते त्याच्या अंगावर आणि अजूनच चिडते. आणि इकडे मात्र अद्वैत पुढे बोलायला जातो तर ती जोरातच त्याचं तोंड दाबून धरते आणि म्हणते की आता यापुढे एकही शब्द बोलू नको, मला झोपू दे. आणि पुन्हा ते अति आगाऊ आणि आगाऊ म्हणून एकमेकांना पुन्हा झोपी जातात. आणि तेव्हा मात्र अद्वैत म्हणतो, कधीही हिच्या रूममध्ये झोपायला जाते, मला असं झाले. तर तेव्हा मात्र कला म्हणते, हो मलाही तेच पाहिजे आहे, तू सांगू नको की कधी मी झोपायला जाणार आहे. इकडे मात्र आबा आपल्या रूममध्ये विचार करत बसलेले असतात आणि तेवढ्यात सोहम तिथे येतो आणि सोहम म्हणतो, तुम्ही बोलवलं आणि मी आलो नाही असं कसं होईल? तर तेवढ्यात आबा म्हणतात, हळू बोल आणि दरवाजा लाव, असं म्हणून त्याला ते दरवाजा लावायला लावतात. तेव्हा सोहम म्हणतो, काय झालं? तर आबा सांगू लागतात, आता नाईलाजाने का होईना हे दोघं एकत्र राहत आहे, पण उद्या त्यांचं काम पूर्ण होईल आणि पुन्हा सुनबाई त्या अडगळीच्या खोलीत राहायला जाईल. तर तेव्हा सोहम म्हणतो, हो ना, पण आपण करू तरी काय शकतोय? तर तेव्हा पुन्हा सोहम म्हणतो, मग आपण अजून उंदीर सोडूया का त्या रूममध्ये? तर तेव्हा आबा म्हणता, अरे काय आयडिया सांगतोय, तो उंदीर एक दिवस त्याची फॅमिली बनवेल आणि तुझ्या पण रूममध्ये घुसेल. तर तेव्हा सोहम म्हणतो, नाही नाही, मग ही आयडिया नको, दुसरी काहीतरी आयडिया काढायला पाहिजे, असं म्हणून दोघांनाही काही सुचत नाही. थोडा वेळ ते विचार करतात. मात्र आता सोहमला एक भन्नाट कल्पना सुचते आणि तो आबांच्या कानात सांगतो आणि ती ऐकल्यावर मात्र आता आबाही खूपच खुश होतात. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशीची सकाळ उजडलेली असते आणि पुढील भागात आपण बघणार आहोत की आता कलाच्या रूममध्ये मात्र खूप सामान ठेवलेलं असतं आणि तेवढ्यात आता अद्वैत आणि कला तिचं सामान घेऊन त्या रूमकडे येतात. तेव्हा मात्र कुलूप बघून अद्वैत म्हणतो, इथं कुलूप का लावला आहे? तेव्हा आबा सोहमला दरवाजा उघडून दाखवायला सांगतात आणि दरवाजा उघडल्यावर मात्र लक्षात येतं की इथे खूप पसारा आहे, म्हणून आता इथे कशी झोपणार सुनबाई? तर आबा म्हणतात की सुनबाई, तुम्हाला अद्वैतच्या रूममध्ये काही त्रास तर नाही ना? तर तेव्हा कला नकार देते आणि त्यामुळे आता आबा सांगतात की आता इथून पुढे तुम्ही कायमच अद्वैतच्या रूममध्येच झोपायचं आहे आणि हा निर्णय मात्र तिथे बाजू उभी असलेली सरोज पण ऐकते आणि तिला खूपच राग येतो. परंतु आता आबांनी सांगितलं आहे म्हणून आता अद्वैत आणि कलाचा नाईलाज होतो. त्यामुळे आता यापुढे सुद्धा त्या दोघांना कायमच एकत्र झोपावे लागते. मालिकेच्या पुढील भागासाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.